उत्पादक शेतकरी या ठिकाणी आहेत. आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की अं, सर्व शेतकरी बांधवांना आणि खास करून मीडिया, तसं पाहायला गेलं तर सगळे द्राक्ष बागायतदार प्रचंड तणावामध्ये होते की द्राक्षाच्या पंचनाम्याच्या बाबतीमध्ये कुठले व्यवस्थित निर्देश नव्हते किंवा ते पंचनामे कसे करायचे. शेवटी द्राक्षे बागायतदार संघ सोलापूर जिल्हा आणि त्याचे पदाधिकारी बापू, लालासाहेब, ही सगळी मंडळी, अं, सुरवशी सगळे डायरेक्टर द्राक्षे महासंघाचे भेटले भाऊंला. म्हणजे मला आले की भाऊच्या कानावरती घातलं, भाऊंला जाऊन त्यांनी सांगोले या ठिकाणी चर्चा केली आणि द्राक्ष बागायतदारांच्या पंचनाम्याच्या बाबतीत आणि नुकसानीच्या बाबतीमध्ये ज्या काही अं, त्यांनी अं, मागणी केली त्या मागणीच्या अनुषंगानं तातडीनं भाऊनी सगळी सूत्र हलवली. अं, कृषी संचालक अं, पुणे यांना फोन केला. त्या ठिकाणी त्यांना काय माहिती अं, मी अं, त्या ठिकाणी भाऊंनी त्या ठिकाणी दिली आणि ती खास टीम, शास्त्रज्ञाची टीम सोलापूर जिल्ह्यामध्ये आली आणि अं, नदी, सीना नदी काठ वगैरे या भागामध्ये फिरले आणि भाऊ सुद्धा त्या ठिकाणी दौरा केला होता आणि शास्त्रज्ञांनी सगळा रिपोर्ट भाऊच्या सांगण्यावरती दिला आणि त्या रिपोर्ट प्रमाणे द्राक्षाचे पण पंचनामे करावे आणि सीनाकाठला पाच पाच दिवस जी पाणी साचले ती सीनाकाठचे पण सगळे नुकसान भरपाई अं, त्याच्यामध्ये घ्यावी, अशा पद्धतीचा तातडीनं भाऊनी पाठपुरावा केल्यानंतर आदेश निघाला आणि संपूर्ण जिल्ह्यातल्या द्राक्ष बागायतदार अं, सगळ्यांच्याच एक अं, जी काही प्रचंड तणाव होता तो निघून गेला आणि त्यांनाही सगळ्यांना अं, इतर पिकाच्या बरोबर सोयाबीन, कांदा, अं, उडीद, मूग, अं, ऊस या सगळ्या पिकांबरोबर द्राक्ष उत्पादक अं, शेतकरी बांधवांना पण त्या ठिकाणी मदत मिळणार आहे आणि ती मिळवून देण्याकरता बहुतेक इतर जिल्ह्यामध्ये होईल, आणखी काही प्रक्रिया सुरू झालेली नाही, बरोबर आहे? पण सोलापूर जिल्ह्यामधलं पालकमंत्री यांना त्यांना आपण जे या ठिकाणी त्यांना सहकार्य केले त्याबद्दल सगळे शेतकरी आपला आभारी व्यक्त करणार आहेत. त्यांची एक विम्याची अडचण आहे, ते कापशे बापूंनी त्यांचा अं, आभारी व्यक्त करावे, सहकार्य करावा, त्यांच्या अडचणी सांगावे, सोडवून घ्यावी अशी विनंती मी करतो.
आपण द्राक्षाच्या समस्यामध्ये दोन चार वर्ष झालं झटत होतो आणि ज्यावेळेस अडचणी येते त्यावेळेस एक अ, आम्ही प्रत्येक वेळेस राजभाऊकडे सुरुवातीला यायचो आणि चीनचा बेदाणा आयात झाल्यानंतर पण आम्ही अ, भाऊंकडे आलो. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला जयभाऊंची भेट घालून दिली आणि त्यांनी तात्काळ दुसऱ्या दिवशी आमची मुख्यमंत्र्यांना भेट घालून देऊन तो बेदाण्याचा जो आयातीचा मार्ग आहे तो आप- म्हणजे दर वाढण्यासाठी त्यांचा अ, फायदा झाला आपल्याला आणि दोन दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांची एखाद्या शेतकऱ्याची भेट घालून देणं ती राजभाऊ आणि या दोघांमुळे शक्य झालं आणि आपली व्यथा तिथं मांडली. म्हणून आम्ही आता यावेळेस सुद्धा द्राक्षाची जे अडचणी आल्या ती सगळे अं, दोन तीन आमच्या तालुक्यातले जे शेतकरी आहेत द्राक्षाची ती भाऊंना भेटलो आम्ही. भाऊनी यांची वेळ दिली आम्हाला त्या भाऊची आणि त्यांनी मोहोळमध्ये आमच्या सगळ्या व्यथा ऐकल्या. उंदरगाव ज्या नदीचा पट्टा आहे त्याच्यामध्ये जी अडचणी आल्या द्राक्षामध्ये, ती नदी त्यांचं शेड वाहून गेलं, कुणाचं झालं, त्यांनी शांत ऐकून घेऊन सगळे मोबाईल म्हणजे जो व्हिडिओ माझ्यामध्ये होते ती त्यांनी स्वतःच्या मोबाईल मध्ये घेतले आणि त्यावेळेला त्यांनी शासन दरबारी मांडल्या. आणि आता जी आपल्याला मुख्यमंत्र्यांनी जी मदत जाहीर केली आहे ती मदत चांगली आहे. त्याच्यामध्ये काय थोड्याफार त्रुटी असतील ते आम्ही आज त्यांच्या कानावर पर्सनली घालू. परंतु ज्या ज्या मदतीनं शेतकऱ्यामध्ये आज थोडंसं जे समाधान किंवा आधार आलाय शेतकऱ्यांना, ते आपल्या पालकमंत्र्याचं खास करून विशेष आभार मानण्याचं कारण आहे. सगळीकडच्या पंचनाम्यापेक्षा आमचा पंचनामा फास्ट झाला आणि त्यांनी शेतकऱ्यांसाठी आज पण त्यांनी वेळ दिला एवढ्या धावपळीमध्ये. आणि भाऊंचे तर काय आम्ही कायमच आभारी आहोत, कारण द्राक्ष शेतीवर त्यांचं विशेष लक्ष आहे. त्यांनी पण मला सांगितलं, बापू द्राक्ष सोडून भाऊचा सारखा फोन द्राक्ष विषयावर येत आहे. आणि आमच्या द्राक्षे म्हणजे इतरांना मजुरी देणारं पीक आहे आणि सगळ्याला सोबत घेऊन जाणारं पीक आहे. त्याच्यामुळे विशेषतः भाऊंचं असं कायमस्वरूपी आमच्या द्राक्ष पिकावरती दोन्ही पण भाऊंचं लक्ष राहावं एवढी त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि मी थांबतो. आणि आमच्या द्राक्ष संघात द्राक्ष संघ जो आहे त्यांनी पण विशेषतः दोघांचे पण आज आभार मानलेत आणि भाऊंच्या आभाराचं पत्र पण त्यांनी दिलं.
आज आपण बार्शी आणि माढा मतदारसंघातल्या तालुक्यातल्या द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांच्या या बैठकीच्या निमित्ताने उपस्थित आहे. बऱ्याचदा अनेक समस्याच्या बैठका होतात, पण समस्या सुटल्यावर आमची समस्या सुटली म्हणून होणारी पहिली बैठक आहे. तिथं समस्या सुटली म्हणणार नाही, थोडासा शेतकरी आमच्या द्राक्ष बागायतदारांना थोडीशी मदत शासनाकडून या निमित्तानं होणार आहे. आज सगळा प्रश्न सुटला असा होत नाही, कारण प्रचंड मोठं नुकसान या बागांचंही झालंय, शेतकऱ्यांचं झालंय, सगळ्या जनतेचं झालंय. परंतु अशाही परिस्थितीमध्ये आपण बघितलं असेल की जेव्हा अतिवृष्टी झाली, पाऊस पडला, तेव्हा कुठल्या पिकाचा पंचनामा व्हावा, कुठल्या पिकाचा पंचनामा होईल याच्यामध्ये प्रचंड अडचणी होत्या. बऱ्याचशाच पिकाचं पंचनामे झाले. तो द्राक्षाच्या पिकाच्या संदर्भातला विषय होता की अजून पीकच बागा धरल्या नाहीत, मग आता नुकसान कसं झालं, अशा पद्धतीची एक शंका अनेक ठिकाणी उपस्थित केलेली होती. परंतु बागा धरायच्या अगोदरची जी परिस्थिती असते त्यामध्ये प्रचंड पाणी बागेमध्ये साठल्यामुळं मला मी तर बघितलं एका बागेला तर वरून मुळे आलेल्या होत्या, म्हणजे ह्याच्यात अडचण तर प्रचंड मोठी होती आणि ती भूमिका सातत्यानं आमच्या राजाभाऊंनी मांडलेली होती.
राजाभाऊचा फोन आला की मला खात्री आहे की द्राक्ष बागायतदाराचा विषय बोलणारच आहेत ते. मग सगळ्या विषय झाल्यावर हळूच पुन्हा एक द्राक्ष बागायतदाराचा विषय त्यांच्याकडून येतोच. मग आपल्या सगळ्यांच्या पाठपुराव्याला खऱ्या अर्थाने यश आलं. कदाचित बार्शीच्या द्राक्ष बागायतदारांनी हा विषय जर इथपर्यंत आणला नसता तर कदाचित या द्राक्ष बागांना न्याय मिळाला नसता. त्यामुळे ह्याला श्रेय तुमचंच आहे. तुम्ही फॉलोअप केला, मागं लागला, राजाभाऊ मागं राहिले आणि माढ्या माढ्यातली बार्शी माढा सगळेच आहेत, आपणच भूमिका घेतली, त्यामुळं पंचनामे झाले. माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा झाली, त्यांना ते गोष्टी सांगितल्या, अधिकाऱ्यांशी चर्चा झाली, त्यांनाही सांगितलं की बागेचं नुकसान कसं होतंय ते समजावून सांगितलं आणि मग आता बागेचाही पंचनामा झाला. खूप मोठी मदत होते असं मी म्हणत नाही, पण किमान एक थोडीशी मदत शेतकरी बांधवाला या निमित्तानं होईल. आणि त्या अनुषंगानं आपण सगळ्यांनी जे प्रयत्न केले, म्हणजे बार्शीकर असतील, कापसे बापू असतील, आपण सगळ्यांनी जी फॉलोअप केला, जे पाठपुरावा केला, सातत्याने आपली भूमिका मांडली आणि म्हणून आज आपण बघतो की ही शेतकरी बांधवांना जे पंचनामे होत आहेत, पंचनामे झाले, मदत पण होईल, या सगळ्या परिस्थितीत निर्माण झालं. पण आता त्यांनी मला पत्र लिहिलं की अतिवृष्टीमध्ये आपण केलेल्या मदतीचे अनुदान जाहीर केल्याबद्दल आमच्या सगळ्यांच्या वतीनं तुमचा आभार आहे. मी आभार मानायला काय कारण नाही, ते माझं कर्तव्य आहे. शेवटी सरकार हे शेतकऱ्यांचं आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सातत्यानं भूमिका घेतलेली आहे. आताही आपण बघतो मदतीचं पॅकेज जेव्हा जाहीर झालं तेव्हा एनडीआरएफच्या नियमाच्या पुढे जाऊन माननीय मुख्यमंत्री महोदयांनी प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. द्राक्ष बागायतदार असतील, एनडीआरएफचे नियम असतील, त्याला अधिकचे पैसे कसे शेतकऱ्याला देता येतील, शेतकरी कसा उभा राहील, बागांचं नुकसान त्याला वेगळी नुकसान भरपाई दिली, पिकाचं नुकसान त्याला वेगळी नुकसान भरपाई दिली, शेत वाहून गेले त्याला वेगळी नुकसान भरपाई दिली, विहिरी मुजल्या त्याला वेगळी नुकसान भरपाई दिली. त्यामुळे एकही घटक राहू नये, त्यांच्या घरात पाणी गेलं त्यांच्यासाठी वेगळी नुकसान भरपाई दिली. आता सुरुवातीचं दिलं, आता नुकसान झालं त्याची भरपाई आता वेगळ्यानं देतोय. खास करून सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण डीपीडीसीच्या माध्यमातून आम्ही व्यक्तिगत ज्या ज्या बाधित कुटुंब आहेत, ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, पुरानं बाधित झालेल्या सगळ्या कुटुंबांना आम्ही एक वेगळी दिवाळीची मदत, दिवाळीचा सगळा किराणा एक महिन्याचा, अगदी तेल मीठ चटणी पासून सगळ्या गोष्टी आम्ही द्यायचा प्रयत्न करतोय. आमच्या भगिनींनाही मदत करण्याचा प्रयत्न करतोय. या सगळ्या गोष्टी देण्याचा निर्णय किंवा मदत करण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केला, याला कारण आहे की हे शेवटी किती मोठं सरकार असतं तर हे सरकार शेतकऱ्यांचं आहे आणि शेतकऱ्यांच्यासाठी देताना कुठं कमी पडायचं ही भूमिका सातत्यानं आदरणीय मुख्यमंत्री मोदयांनी घेतली. म्हणून आज सगळ्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर थोडं का होईना पण समाधान सरकार आपल्या पाठीशी या भावनेनं झालेलं आपण सगळेजण बघतोय. त्यामुळं या निमित्तानं मी मुख्यमंत्री मोदयांना खऱ्या अर्थानं त्यांचा आभार मानलं पाहिजे, त्यांना मनापासून मी धन्यवाद देईन.
तर त्यांच्या निर्णय क्षमतेमुळेच हे झालं. नाहीतर एखादा मुख्यमंत्री असला तर सातत्यानं एनडीआरएफचे नियम आहेत, हे नियमात बसत नाही, ते नियमात बसत नाही. आम्ही जेव्हा भूमिका सांगत होतो तेव्हा मुख्यमंत्री म्हणजे काळजी करू नका, आपल्याला हे यांना मदत करायची आहे, वेळ पडली तर प्रसंगी नियम बदलू, वेळ पडली तर निकष बदलू, पण या लोकांच्यापर्यंत काय फुल नाही फुलाची पाकळी म्हणून एक मदत केली पाहिजे, ही भावना होती. म्हणून आज आपण बाग द्राक्ष बागायतदार असतील, ऊस काही ठिकाणी ऊसाचंही नुकसान झालं, काही सोयाबीन झालेलंच आहे, तूर झालंय, उडीद झालंय, बाकी शेतीचं नुकसान झालंच आहे, शेती वाहिली, बाकी रस्त्याचं नुकसान झालंय, सगळ्यांना मदत देण्याची भूमिका या निमित्तानं सरकारच्या माध्यमातून घेतोय. आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी अशा पद्धतीचं धाडसी पाऊल उचललं आणि ही मदत देण्याचा निर्णय घेतला. एकतीस हजार कोटी रुपयाची मदत पूरग्रस्तांना देणं एखाद्या राज्याचं वर्षाचं बजेट आहे. अशी छोटी छोटी राज्यात त्यांचं वर्षाचं बजेट आहे, ती एवढं मोठी मदत देण्याचा निर्णय आज सरकारनं घेतलेला आहे आणि शेतकरी बांधवांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतलाय. म्हणून मी त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. खास करून माझी द्राक्ष बागायतदारांनी आता बोलताना सांगितलं की बाग पीक जरी चांगलं असलं, समृद्धीसाठी चांगलं असलं तरी पीक पण नाजूक आहे. कधीतरी गारपीट झाली तरी नुकसान होतं, कधी पाऊस पडला तरी नुकसान होतं, कधी पाणी मिळालं नाही तरी नुकसान होतं. पण या सगळ्या परिस्थितीमध्ये त्या पिकाचा विमा उतरणं उतरवणं आवश्यक असतं. त्याचा विमा उतरवला तर त्याला नुकसान भरपाई मिळते. या विम्याच्या काही निकषामध्ये बदल झाला पाहिजे. प्रीमियम पण थोडा जास्तीचा आहे, अशा पद्धतीची भूमिका आपण मांडलेली आहे. त्याचाही आपण अभ्यास करू. मला कृषी अधिकाऱ्यांनी सांगितलं की प्रीमियम साधारण साडे एकोणीस हजारचा प्रीमियम या ठिकाणी बागेला द्यायला लागतो. खूपच मोठा विषय आहे एकोणीस हजारचा, आणि त्यामुळं ते पण नुकसान कुठल्या हम्म कालावधी पण थोडा आहे बागेचा, कारण मला वाटतं सोळा ऑक्टोबर पासून सुरुवात होते ते जानेवारी पर्यंत एवढ्या कालखंडामध्ये कधी किती पाऊस पडला, कधी किती पडला तर नुकसान द्यायचं, कधी कमी नाही कमी पडला तर नुकसान द्यायचं, असं हे सगळं गणित आहे.
कालावधी थोडा आहे, कालावधी थोडा आहे. ऑक्टोबर जानेवारी.
त्याच्यात थोड्याशा सुधारणा करायला लागतील. त्या संदर्भात आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांना निवेदन देऊ. एखादी आपल्याला जो कृषी विभागाचे सचिव आहेत त्यांच्यासोबत एखादी बागायतदारांची आपण बैठक लावू आणि तिथं विमा कंपनीला आपण बोलवून घेऊ. कृषी मंत्र्यांनाही मी सांगेन आणि आपण बैठक घेऊन त्यांची एक चर्चा करून आपल्या सगळ्या बागायतदारांना कसा न्याय मिळेल या पद्धतीची भूमिका आपण घेऊ. दुसरा विषय आपण बघितलं, सगळ्या मीडियाने एक बातमी चालवली होती की परवा आमचा एक गडी, काय नाव तुमचं,
नानासाहेब.
भवाने, त्यांनी गाडी लागले झोपले अशा पद्धतीची एक बातमी चालली होती. पालकमंत्र्याचा ताफा अडवला, चर्चा केली आणि त्यांनी त्यांचा प्रश्न पोटतिडकीने मांडला. सहा वर्ष ते प्रश्न त्यांचा होता की त्या कॅनॉलच्या संदर्भातला विषय होता आणि तो प्रश्न मांडताना जेवढ्या तडफेनं मांडला, सुटल्यावर तेवढ्या तडफेने बोलले नाही, पण आणि प्रश्न मांडत असताना त्यांची जी आक्रमकता होती की अनेक लोक आली, अनेकांनी सांगितलं, अनेक जण बोलले, पण आमचं काय झालं नाही. पण अनेकांच्या सोबत त्यांची भेट झाली, पण जयकुमार गोरे सोबत झाली नव्हती, ती पहिल्यांदा झाली. त्यामुळं त्यांचा प्रश्न आता सहा सात वर्षाचा त्यांचा जो प्रश्न होता तोही मार्गी लागलेला आहे. त्यामुळे मी सांगितलं की योग्य ठिकाणी दाद मागायची असते. राजाबाबडे यांना सांगायचं आधी योग्य ठिकाणी, चुकीच्या माणसाकडे दाद मागायची असेल तुम्हाला.
तुम्ही हेच माणसाकडे होते आता आपल्याकडे.
असं नाही, गमती गमतीचा भाग बाजूला ठेवा, पण शेवटी हे काय की आपल्याला आपल्याला डोकं दुखत असेल तर दवाखान्यातच गेलं पाहिजे, का नाही? डोकं दुखायचं आणि कपड्या दुकानाचा उपयोग आहे का? तेव्हा ते दुकान चुकलं त्यांचं, बाकी काय झालं नव्हतं. तर आपल्याला एवढंच या ठिकाणी सांगेन की आपण सगळे मिळून सातत्यानं शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिले. आजही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. बागायतदार शेतकरी, आमचे द्राक्ष बागायतदार आहे, नाही माझं सांगणं आहे की मुख्यमंत्री महोदय हा शेतकऱ्यांचा विचार करणारे मुख्यमंत्री आपल्याला लागले, सगळ्या घटकाचं ज्ञान असणारे, त्यामुळे कुणाला कधी मदत केली पाहिजे आणि कुणाची अडचण काय हे त्यांना सातत्यानं माहिती असतं. अशा पद्धतीने नेतृत्व आज आपल्या सोबत आहे. तेव्हा आपण सगळे मिळून त्यांच्या पाठीशी राहू आणि सरकार तुमच्या पाठीशी कायमचं राहील हा शब्द या निमित्तानं देतो. खास करून तुम्ही माझा आभार मानण्यापेक्षा राजाभाऊचा आभार मानले पाहिजे. कारण राजाभाऊ दिले का, राजाभाऊ सातत्याने त्याचा फॉलोअप करत असतात. द्राक्ष बागायतदार, द्राक्ष बागायतदार, द्राक्ष बागायतदार असं त्यांचं कायमचं सातत्यानं फॉलोअप असतो. आणि म्हणून हे आज खऱ्या अर्थानं अख्ख्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांचा जर द्राक्ष बागायतदारांचा पंचनामा होत असेल तर त्याला कारण बार्शी माढाच आहे लक्षात. त्याला कारणच आहे. आपल्याच प्रयत्नानं याला यश आलेलं आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.